धम्मपथावर मार्गस्थ विश्वातील तमाम धम्मप्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. धम्मसंदेश चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी Dornalikar Vidyasagar आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा करूया जागर यामध्ये आपण वर्षावासाच्या निमित्ताने बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर करत आहोत. आज आपण पाहणार आहोत बेळगाव जिल्ह्यातील निपाणी या ठिकाणी दहा आणि अकरा एप्रिल एकोणीसशे पंचवीस रोजी बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली परिषद भरलेली होती आणि त्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, आधी राजकीय मग आधी राजकीय मग सामाजिक ही मीमांसा अगदी नादानपणाची आहे, हे आता सिद्ध झाले आहे. पुढे बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, कारण आज इतके दिवस नुसते राजकारण शिजत घातल्यानंतर जर राजकीय ध्येयाचा आड कोणती बाब येत असेल तर ती सामाजिकच होय. सामाजिक प्रश्न इतका महत्त्वाचा आहे की त्याला कितीही भिजत पडू दे म्हटले तरी तो प्रश्न दत्त म्हणून पुढे उभा राहतोच. ज्या राजकारणी धुरंधर पुरुषांनी सामाजिक प्रश्न बाजूला ठेवून नुसते राजकारण हाती घेतले व इतरास घेण्यास लाविले त्यांनी काहीच साधले नाही. इतकेच नव्हे तर सामाजिक प्रश्न बाजूलाच टाकल्यामुळे त्यांच्या राजकीय ध्येयाची साध्यता त्यांची त्यांनीच बिकट करून टाकली. अतिशय महत्त्वाचा हा संदेश आहे. आजसुद्धा आधी राजकारण का समाजकारण हा वाद मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे आणि बऱ्याचशा बाबासाहेबांच्या अनुयायांच्या मध्ये सुद्धा राजकारणाची मोठ्या प्रमाणामध्ये ओढ निर्माण झालेली आहे. प्रत्येकाला राजकारण हवं हवंसं वाटायला लागलेलं आहे. परंतु बाबासाहेब आंबेडकर म्हणतात नाही, सामाजिक पहिल्यांदा झालं पाहिजे. तर आणि म्हणून हा संदेश आपण सर्वजण लक्षात घेऊन त्या पद्धतीने आपण वाटचाल ठेवणं अतिशय आवश्यक आहे. तर धन्यवाद. आपण या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.